नमस्कार मित्रांनो, GK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन्स पाहणार आहोत. तुम्हाला किती प्रश्नांची योग्य उत्तरे येतात ते व्हिडिओच्या शेवटी कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न क्रमांक 1. भारताचे वर्तमान संविधान कोणत्या तारखेला लागू झाले? आपले पर्याय आहेत: 1, 15 ऑगस्ट 1947, 2, 26 जानेवारी 1950, 3, 26 नोव्हेंबर 1949, 4, 23 मार्च 1950. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 2. भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? आपले पर्याय आहेत: 1, महाराष्ट्र, 2, राजस्थान, 3, मध्य प्रदेश, 4, उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राजस्थान. प्रश्न क्रमांक 3. भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण? आपले पर्याय आहेत: 1, प्रतिभा पाटील, 2, इंदिरा गांधी, 3, सोनिया गांधी, 4, सरोजिनी नायडू. या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 4. भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता? आपले पर्याय आहेत: 1, हत्ती, 2, वाघ, 3, सिंह, 4, गेंडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वाघ. प्रश्न क्रमांक 5. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत: 1, 5 जून, 2, जुलै 12, 3, एप्रिल 10, 4, मार्च 21. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 5 जून. प्रश्न क्रमांक 6. भारतातील सर्वात मोठी नदी कोणती? आपले पर्याय आहेत: 1, गंगा, 2, गोदावरी, 3, सरस्वती, 4, ब्रह्मपुत्रा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गंगा. प्रश्न क्रमांक 7. ऑक्सिजन शोधणारे वैज्ञानिक कोण? आपले पर्याय आहेत: 1, न्यूटन, 2, प्रिस्टले, 3, आईनस्टाईन, 4, डार्विन.
या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रिस्टले. प्रश्न क्रमांक 8. भारतातील संसद किती सभागृहांची बनलेली आहे? आपले पर्याय आहेत 1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2. प्रश्न क्रमांक 9. युनिसेफचे मुख्यालय कुठे आहे? आपले पर्याय आहेत 1, वॉशिंग्टन, 2, पॅरिस, 3, न्यूयॉर्क, 4, लंडन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, न्यूयॉर्क. प्रश्न क्रमांक 10. टेलिफोनचा शोध कोणी लावला? आपले पर्याय आहेत 1, एडिसन, 2, ग्रॅहम बेल, 3, मॅक्सवेल, 4, स्टेफन. या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ग्रॅहम बेल. प्रश्न क्रमांक 11. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? आपले पर्याय आहेत 1, बाळ गंगाधर टिळक, 2, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, 3, रवींद्रनाथ टागोर, 4, रामधारी सिंह दिनकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक 12. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत 1, 7 एप्रिल, 2, 5 जून, 3, ऑगस्ट 15, 4, डिसेंबर 10. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7 एप्रिल. प्रश्न क्रमांक 13. लाल किल्ला कुठे आहे? आपले पर्याय आहेत 1, आग्रा, 2, दिल्ली, 3, मुंबई, 4, जयपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दिल्ली. प्रश्न क्रमांक 14. भारतरत्न हा सन्मान कोण देते? आपले पर्याय आहेत 1, राज्यपाल, 2, राष्ट्रपती, 3, पंतप्रधान, 4, न्यायालय.
या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 15. सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात कोणत्या नावाने ओळखला जातो? आपले पर्याय आहेत 1 पूर्व घाट, 2 पश्चिम घाट, 3 हिमालय, 4 अरवली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पश्चिम घाट. प्रश्न क्रमांक 16. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? आपले पर्याय आहेत 1 नंदादेवी, 2 कांचनजंगा, 3 एव्हरेस्ट, 4 धौलागिरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कांचनजंगा. 17. राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा होतो? आपले पर्याय आहेत 1 फेब्रुवारी 28, 2 5 डिसेंबर, 3 1 जुलै, 4 4 जानेवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फेब्रुवारी 28. प्रश्न क्रमांक 18. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? आपले पर्याय आहेत 1 राजीव गांधी, 2 लालबहादूर शास्त्री, 3 जवाहरलाल नेहरू, 4 सुभाषचंद्र बोस. या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लालबहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक 19. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? आपले पर्याय आहेत 1 हिंदी, 2 अटलांटिक, 3 प्रशांत, 4 आर्क्टिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रशांत. प्रश्न क्रमांक 20. पृथ्वीवर प्रकाशाचा वेग किती आहे? आपले पर्याय आहेत 1 3 लाख किमी सेक, 2 5 लाख किमी सेक, 3 2 लाख किमी सेक, 4 10 लाख किमी सेक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3 लाख किमी सेक. प्रश्न क्रमांक 21. कम्प्युटरचा मेंदू कोणता? आपले पर्याय आहेत 1 माऊस, 2 CPU, 3 keyboard, 4 monitor.
या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, CPU. प्रश्न क्रमांक 22. भारताची राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? आपले पर्याय आहेत 1 मगर, 2 गंगेत आढळणारी डॉल्फिन, 3 कासव, 4 मासा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गंगेत आढळणारी डॉल्फिन. प्रश्न क्रमांक 23. ऋग्वेद कोणत्या भाषेत लिहिला आहे? आपले पर्याय आहेत 1 पाली, 2 संस्कृत, 3 प्राकृत, 4 हिंदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संस्कृत. प्रश्न क्रमांक 24. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव? आपले पर्याय आहेत 1 युरी गागरिन, 2 नील आर्मस्ट्रॉंग, 3 काल्पनिक, 4 एडविन ऑल्ड्रिन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नील आर्मस्ट्रॉंग. प्रश्न क्रमांक 25. जगातील सर्वात मोठा देश क्षेत्रफळानुसार? आपले पर्याय आहेत 1 चीन, 2 अमेरिका, 3 रशिया, 4 कॅनडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रशिया. प्रश्न क्रमांक 26. भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण? आपले पर्याय आहेत 1 प्रतिभा पाटील, 2 इंदिरा गांधी, 3 सुषमा स्वराज, 4 सोनिया गांधी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रतिभा पाटील. प्रश्न क्रमांक 27. भारताच्या संसद भवनाची रचना कोणी केली? आपले पर्याय आहेत 1 एडविन लुटियन्स, 2 चार्ल्स कोरिया, 3 लौरी बेकर, 4 बंगलरू लुटियन्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एडविन लुटियन्स. प्रश्न क्रमांक 28. जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून कोणता दिवस मानला जातो? आपले पर्याय आहेत 1 जुलै 11, 2 जानेवारी 25, 3 सप्टेंबर 17, 4 1 जून.
या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जुलै 11. प्रश्न क्रमांक 29. रुपया हा शब्द कोठून आला? आपले पर्याय आहेत 1 संस्कृत, 2 तमिळ, 3 पाली, 4 उर्दू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संस्कृत. प्रश्न क्रमांक 30. जगातील सर्वात उंच प्राणी कोणता? आपले पर्याय आहेत 1 हत्ती, 2 जिराफ, 3 उंट, 4 गेंडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जिराफ. प्रश्न क्रमांक 31. राष्ट्रीय क्रीडा दिन कोणता? आपले पर्याय आहेत 1 ऑगस्ट 29, 2 मार्च 23, 3 एप्रिल 15, 4 जून 21. या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑगस्ट 29. प्रश्न क्रमांक 32. दशावतार कोणत्या देवाचे रूप आहे? आपले पर्याय आहेत 1 शिव, 2 विष्णू, 3 गणेश, 4 सूर्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विष्णू. प्रश्न क्रमांक 33. संगणकातील रॅमचा अर्थ काय आहे? आपले पर्याय आहेत 1 रीड ऑल मेमरी, 2 random access memory, 3 rapid access machine, 4 remote area memory. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रँडम ॲक्सेस मेमरी. प्रश्न क्रमांक 34. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? आपले पर्याय आहेत 1 पृथ्वी, 2 गुरु ज्युपिटर, 3 शनी, 4 मंगळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गुरु ज्युपिटर. प्रश्न क्रमांक 35. भारतामध्ये नोटा छापण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपले पर्याय आहेत 1 SBI, 2 RBI, 3 अर्थ मंत्रालय, 4 संसद.
या प्रश्नाचे योग्य उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, RBI.